वीज ग्राहकांना 24 तास वीज देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं महावितरण अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी सांगितलं.
महावितरणचे अधीक्षक अभियंता संतोष सांगळे यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी सुनील माने यांनी अधीक्षक अभियंता म्हणून सोमवारी पदभार घेतला. यावेळी त्यांचा इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी सत्कार करून स्वागत केलं. या प्रसंगी कार्यकारी अभियंता संजू शिंदे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेश मदने आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख लहू गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना अधीक्षक अभियंता सुनील माने म्हणाले की, ग्राहकांना 24 तास वीज देण्यास महावितरण कटिबद्ध असून ग्राहकांनी वेळेत वीज बिल भरून सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं.
कोल्हापूरमधील सर्व जिल्ह्यातील सर्व वीज ग्राहकांना एकच विनंती आहे की आपण आपलं महावितरणला सहकार्य करावं. आम्ही वीज पुरवठा अबाधित राहील, 24/7 राहील याकडे पूर्णपणे लक्ष देऊ. तसेच लॉसेसवरती काम करू आणि वीज बिल सर्वांनी वेळेत भरावं हेच एक आव्हान आपल्या सर्वांना या निमित्तानं करतो.